प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या पुणे येथील ढोलवादनाचा पन्नास हजार धनगर बांधवांच्या विश्वविक्रमी कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजसेविका शारदाताई पांढरे यांच्या अध्यक्षतेखाली पैठण तालुक्यातील पिंपळवाडी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे आशीर्वाद घेऊन घोंगडी सं बैठक संपन्न झाली. यावेळी शारदाताई यांचे धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. अहिल्याबाई होळकर यांनी हिंदू धर्माचे आणि हिंदू मंदिराचे संरक्षण केले. त्यांच्या जयंतीचे एकतीस मे रोजी त्रिशताब्दी वर्ष आहे. अहिल्यादेवीचे काम हे जगभर प्रसिद्ध आहे. जगामध्ये महिला कार्यकर्त्या म्हणून त्यांच्या तोडीचे व्यक्तिमत्व इतिहासात सापडत नाही. सरकारच्या माध्यमातून त्यांच्या जयंतीचे अनेक कार्यक्रम साजरे केले जाणार आहेत. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांना अभिवादन करण्यासाठी पन्नास हजार धनगरी ढोल वाजवण्याचे आणि विश्वविक्रम करण्याचा अहिल्यादेवी भक्तांनी ठरवले आहे. धनगर समाजातून ज्या काही परंपरा आहेत त्या स्वतंत्र आहेत. त्याच पद्धतीने धनगरी ढोल हा धनगरांच्या भावनेचा विषय आहे. यामुळेच अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्ताने धनगर ढोल वादनाचा कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचं मत समाजसेविका शारदाताई पांढरे यांनी व्यक्त केलं. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.